चला आज बनवूया गुळाची चाय. त्यासाठी ना आपण इथे गूळ घेतला आहे, थोडीशी अद्रक घेतली, 2 हिरव्या इलायची घेतल्या. तर आपण चाय बनवण्यासाठी एक टोप घेतला, याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. तुम्हाला जेवढं चाय बनवायचं त्या हिशोबाने पाणी टाका. मी इथे 2 माणसाचा चाय बनवते, अर्धा ग्लास पाणी टाकले. आणि इकडे आपण दूध गरम करायला मांडले, म्हणजे दूध आपल्याला एकदम उकळतं पाहिजे या चायमध्ये. गुळाची चाय म्हणजे अजिबात फाटणार नाही. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत दाखवते. आता आपण हे पाण्यामध्ये टाकूया गूळ. अद्रक इलायचीमुळे खूप छान मस्त टेस्ट येतो. आणि याला छान 5 मिनिटं आपण 1 चम्मच टाकूया चायपत्ती आणि 5 मिनिटं छान उकळून देऊया. चायला बघा छान उकळी आली. याला 1-2 मिनिटं असंच उकळून द्यायचं आपल्याला. आणि आपलं दूध बघा, दुधाला पण छान उकळी आली. हे पहा, दूध पण मस्त उकळले आपलं. आता आपल्याला ना गॅस बंद करायचा आहे 2-3 मिनटं उकळल्यानंतर. आणि हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आपल्याला, म्हणजे चायपत्ती खाली बसून द्यायची. हे पहा, चायपत्ती फक्त खाली बसून द्यायची. लगेच आपल्याला याच्यामध्ये उकळतं दूध टाकायचं आहे. आता मी अंदाजे टाकले इथे, पण बरोबर अर्धा कप दूध आहे. जेवढं आपण पाणी घेतलं तेवढंच दूध घेतलं मी, तुम्ही पाणी कमी पण करू शकता. आणि बघा अजिबात आपली चाय फाटली नाही, एकदम मस्त अशी झाली, एकदम परफेक्ट अशी चाय झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.